Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण इकोसिस्टम हा तुमचा इंटरेस्टिंग लेसन स्टार्ट केला आहे. 18 नंबरचा लेसन आहे, त्यानंतर फक्त एक लेसन राहणार आहे. तर आज काय बघणार आहोत आपण आजच्या या लेसनमध्ये? आपण बघत आहोत लँड बायोम्स. लँड बायोम्समध्ये आपण ग्रासलँड रिजन आहे म्हणजे गवताळ प्रदेशाविषयी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन, त्याचे क्वेश्चन आन्सर सगळं डिटेलमध्ये बघितलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा. त्यानंतर आज आपण कंप्लीट the table, जसं आपण ग्रासलँड रिजनचा टेबल कंप्लीट केला त्या पद्धतीने फॉरेस्ट रिजन इकोसिस्टीम आहे. या फॉरेस्ट रिजनमध्ये, ह्या जंगलाच्या इकोसिस्टीममध्ये तुमचे प्रोड्युसर कोणते, primary consumer, secondary consumer, tertiary consumer आणि तुमचे डिकम्पोजर्स कुठले आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. मग आता प्रोड्युसर कुठले आहेत जंगली, मग वेगवेगळ्या प्रकारची झाडं तुमचे प्रोड्युसर असणार आहे. तुमचं साग असणार आहे, देवदार आहे, टीक, पाईन, डिप्ट्रोकॉपगर्स. तुमच्या पुस्तकामध्ये काही स्टार्टिंगला नावं पण दिलेलं आहे. सँडलवूड, चंदनाचे झाडसुद्धा असतं जंगलांमध्ये, माहिती तुम्हाला, खूप महत्त्वाचं असतं आणि खूप युजफुल आहे. त्यानंतर इंडियन रोजवूड की जे खूप फेमस आहे, बनियान ट्रीज आहे, वेगवेगळे औषधी वनस्पती तुम्हाला ह्या जंगलांमध्ये बघायला मिळतील. अश्वगंधा लिहू शकता तुम्ही, ब्राह्मी लिहू शकतात, साल लिहू शकतात, टीक, टीक सगळ्यांना माहिती आहे. खैराचं झाड, तुम्ही पान खाल्लं असेल, पान खाल्ल्यानंतर तोंड लाल होत असतं, कारण का त्याच्यामध्ये खैराच्या झाडापासून बनलेला जो कात आहे, कॅचू म्हणतो आपण त्याला, तो टाकलेला असतो. त्याची आणि त्या पानाची आणि त्या चुन्याची केमिकल रिॲक्शन होऊन काय होत असतं, आपलं तोंड जे लाल होत असतं. कॉर्क आहे. असे वेगवेगळे तुम्ही प्रोड्युसर्स ह्या फॉरेस्ट रिजन इकोसिस्टीममध्ये लिहू शकता. ठीक आहे. त्यानंतर प्रायमरी कन्झ्युमर, या सगळ्यांना खाणारे कोण? आता ह्या सगळ्यांना अँट, ज्या बारीक बारीक मुंग्या आहेत त्या आपण खात असतात, ग्रास हॉपर खात असतात, स्पायडर्स या मोठ्या मोठ्या झाडांना कुरतडून कुरतडून खात असतात किंवा वेलींना खात असतात. बटरफ्लाईज आहेत, नेक्टर जमा करत असतात. इन्सेक्ट आहे प्रायमरी कन्झ्युमरमध्ये, डिअर आहे, रॅबिट्स आहे, स्क्विरल आहे, रोडेंट्स, वेगवेगळे रोडेंट्स म्हणजे तुमचे माऊस वगैरे हे सगळे, स्मॉल बर्ड्स, हे सगळे काय आहे की जे प्रायमरी कन्झ्युमर्स आहे, या सगळ्यांना खात असतात प्रोड्युसरला. आता ह्या प्रायमरी कन्झ्युमरला कुठले सेकंडरी कन्झ्युमर खातात ते बघूया. आता मी सांगतेय, तुम्ही लिहून पण घ्या साईड बाय. आता सेकंडरी कन्झ्युमर्स कोण असणार आहे? या सगळ्या अँट्सला, रोडेंट्सला किंवा तुमचे जे ग्रास हॉपर यांना कोण खाणार? स्नेक खाणार आहे, बर्ड्स खाणार आहे, लिझार्ड आहे, जॅकल, कोल्हा, लांडगा हे पण लिहू शकता तुम्ही, जॅकल आहे, कोबरा सुद्धा असतो सेकंडरी कन्झ्युमरमध्ये, बियर आहे, बर्ड आहे, फॉक्स, ह्या सगळ्यांची नावं तुम्ही लिहू शकता कशामध्ये? सेकंडरी कन्झ्युमरमध्ये. आता या सेकंडरी कन्झ्युमर्सला कोण खात असतं? Yes, it's nothing but a tertiary consumer. मग ते टर्शरी कन्झ्युमर सगळ्यांना कॉमन माहिती आहे, that is tiger is there, lion is there, cheetah is there, हे सगळे तुम्ही लिहू शकतात. Then falcon is there also. Falcon म्हणजे काय? ससाना माहिती आहे तुम्हाला, ससानाची स्टोरी माहिती आहे, तो ससाना टर्शरी कन्झ्युमर आहे, लक्षात घ्या. आऊल आहे, मुंगूस आहे, ग्रास हॉपर आहे, ग्रास हॉपरला फ्रॉग खातो, फ्रॉगला स्नेक खातो, स्नेकला कधी कधी मुंगूस मारत असतो. ठीक आहे. सो मुंगूस हा लिहू शकतात, आऊल लिहू शकतात, हॅवॉक लिहू शकतात. हे सगळे काय आहे? तुमचे टर्शरी कन्झ्युमर आहे. आणि या सगळ्यांना हे लायन, टायगर हे सगळे मरून गेल्यानंतर, म्हातारे झाल्यानंतर त्यांना त्यांची बॉडी डिकम्पोज करण्याचं काम कोण करत असतात? तेच आपले डिकम्पोजर्स. हे कॉमन आहे सगळ्या इकोसिस्टीममध्ये. तुमचे डिकम्पोजर्स काय आहे? कॉमन आहे. कुठले? Aspergillus, variety of fungi, variety of bacteria, all these are a polycarpus is there, all these are the decomposer in this forest region ecosystem. मग आपण लँड बायोम्समध्ये दोन प्रकारचे बायोम्स बघितले, that is grassland region ecosystem and the evergreen forest region ecosystem. हे दोन लँड बायोमचा आपण ह्या लेसनमध्ये डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. आता तुमच्या पुस्तकामध्ये एक इंटरेस्टिंग आणि जनरल नॉलेजच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट अशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. कशामध्ये? Do you नोमध्ये. मग आता त्यांनी काय दिले फर्स्ट पॉईंटमध्ये? In India there are 520 sanctuaries and national parks having so many ecosystem. आपल्या भारत देशामध्ये एकूण नॅशनल पार्क, अभयारण्य किती आहेत माहिती तुम्हाला? 520 अशी अभयारण्य आहेत, नॅशनल पार्क्स आहे की ज्या त्यामध्ये तुम्हाला हजारो अशा इकोसिस्टीम बघायला मिळतील. हजारो अशा फॉरेस्ट रिजन पण बघायला मिळेल, ग्रास रिजन तिकड असे त्यांनी डेव्हलप केले ते पोषक वातावरण ह्या नॅशनल पार्क्समध्ये. काही काही ठिकाणी फक्त तुम्हाला पक्षीच बघायला मिळतील, काही ठिकाणी हत्ती बघायला मिळतील, काही ठिकाणी बेंगॉल टायगर बघायला मिळतील, काही ठिकाणी वेगवेगळे ॲनिमल्स बघायला मिळतील तुम्हाला. त्या पद्धतीचं सुटेबल असं इन्व्हायरमेंट ह्या नॅशनल पार्क्समध्ये तयार केलेले आहे. असे किती नॅशनल पार्क आहे तुम्हाला विचारलं तर काय सांगाल तुम्ही? 520 national parks and sanctuaries in the India. त्यानंतर नेक्स्ट इन्फॉर्मेशन दिले आहे, ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क जे आहे की जे फेमस आहे, it is largest sanctuary in the world where white panther species is conserve. तुम्ही पांढरा बिबट्या कधी बघितलाय? आपण बिबट्या सगळ्यांनी बघितला, पण पांढरा बिबट्या इथे प्रिझर्व केला आहे, कॉन्झर्व. त्याचे जे जाती आहे, प्रजाती आहे, ज्या नामशेष होत चालल्या होत्या, ह्या तुमच्या ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क जे आहे. तुम्हाला जर विचारलं की पांढरा बिबट्या किंवा व्हाईट पॅन्थर तुम्हाला कुठे बघायला मिळेल, तर तुम्ही सांगायचं आहे ग्रेट हिमालयन नॅशनल पार्कमध्ये, तिथे त्याला प्रिझर्व केलं आहे. त्यानंतर बघा, elephant, wild bears, wild buffaloes, deer, tiger, then panthers are conserve in Kaziranga in the Assam. आसामचे जे काझीरंगा जंगल आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे एलिफंट बघायला मिळतील, वाईल्ड बियर जंगली जी अस्वल आहे ती बघायला मिळतील, वाईल्ड बफेलो जंगली म्हशी, आपल्या कॉमन म्हशी ज्या आपण पाळतो टेम ॲनिमल ते नाही, जंगली म्हशी बघायला मिळतील तुम्हाला, डिअर बघायला मिळेल, टायगर, पॅन्थर हे सगळं काझीरंगाच्या, आसामच्या काझीरंगाच्या अभयारण्यामध्ये बघायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, it is famous for single horn rhinoceros.
तुमचा जो एकशिंगी गेंडा आहे, त्या एकशिंगी गेंडासाठी हे जे काझीरंगाचं अभयारण्य आहे ते फेमस आहे. मग पूर्ण जगामध्ये जेवढे सिंगल हॉर्न रायनोसोर आहे त्याच्यापैकी 2/3 रायनोसोर हे फक्त आपल्या काझीरंगामध्ये, आपल्या भारतामध्ये, आसामच्या जंगलामध्ये प्रेझेंट आहे. म्हणजे जगामध्ये जर तुमचे 300 जर एक शिंगी गेंडे असेल, फॉर एक्झाम्पल खूप जास्त असेल, 300 गेंडे असेल तर त्याच्यातले 200 गेंडे फक्त भारतामध्ये आसाममध्ये आहे. लक्षात ठेवा, 2/3 rhino are present in the Assam, in the Kaziranga. Okay, so ही एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिली आहे. किती तृतीयांश विचारलं तर 2/3 काझीरंगा आसाम लक्षात ठेवायचं. त्यानंतर भरतपूर सेंच्युरी सगळ्यांना माहिती आहे, ही फेमस आहे कशासाठी? ॲक्वॅटिक बर्ड, पाण्यामध्ये राहणारे जे पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे हजारो पक्षी बघायला मिळतील तुम्हाला. ॲक्वॅटिक बर्डसाठी तुमचं हे भरतपूर सेंच्युरी जे आहे ते फेमस आहे. त्यानंतर रणथंबोर सँच्युरी आहे की जी फेमस आहे तुमच्या टायगर्ससाठी. रणथंबोर सँच्युरी कशासाठी लिहिणार तुम्ही? टायगरसाठी फेमस आहे. त्यानंतर गीर फॉरेस्ट आहे गुजरातमध्ये, तुम्हाला सांगितलं आहे. It is habitual shelter for the Asiatic lion. तुमचं जे गुजरात लक्षात ठेवायचं, गुजरात जी पासून सुरू होतो, तुमचं गीर फॉरेस्ट त्याचं पण जी पासून सुरू होतो आणि ते फेमस आहे तुमचं एशियाटिक लायनसाठी. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 125 वरती can we say that is tree is independent ecosystem? Yes, we can say tree is an independent ecosystem because tree is a producer आहे, त्याच्यावरती प्रायमरी कन्झ्युमर, त्याच्यावरती सेकंडरी, त्याच्यावरती टर्शरी कन्झ्युमर आणि ती ट्री नंतर डिकम्पोज सुद्धा होत असते. त्याच्यामध्ये एक स्वतंत्र इकोसिस्टीम आहे. त्याच्यावरती सगळे प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी सगळे कन्झ्युमर्स त्याच्यावरती डिपेंड आहे. That's why we can say because there is a primary consumer, because there is a secondary, tertiary and there is decomposer which is depend on that tree, their fruits, flowers, leaves and on whole tree. That's why we can say that the tree is an independent ecosystem. एखादा झाड किंवा वृक्ष हे एक इंडिपेंडंट इकोसिस्टम होऊ शकते का, असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर होऊ शकते ना, कारण त्याच्यावरती या सगळ्यांचं चक्र चालू आहे. That's why we can say it is a independent ecosystem. पुढची जे आपलं बायोम्स आहे, ॲक्वॅटिक बायोम्स, ते बघूया. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे there is 71% water on the earth and there is 29% land. म्हणजे या पृथ्वीवरती सगळ्यात जास्त प्रमाण कशाचं आहे? पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि जमिनीचं प्रमाण 29% आहे. म्हणजे कुठली जी सिस्टीम आहे, कुठली इकोसिस्टीम लार्जर क्वांटिटीमध्ये असणारे, ऑब्वियसली ॲक्वॅटिक इकोसिस्टीम ही खूप जास्त मोठी इकोसिस्टीम आहे या पृथ्वीवरची. त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. So study of aquatic biomes is very important for all the students. According to the area, aquatic biomes are divided into three categories.
जे ॲक्वॅटिक सिस्टीम आहे, ॲक्वॅटिक इकोसिस्टीम आहे, ती थ्री कॅटेगरीजमध्ये डिव्हाइड केलेली आहे. सगळ्यात पहिले जी कॅटेगरी आहे fresh water aquatic system, marine water aquatic system and creek water aquatic system. आता आपण एक एक डिटेलमध्ये स्टडी करूया की फ्रेश वॉटर काय आहे, मरीन वॉटर इकोसिस्टीम काय आहे आणि तुमची क्रीक वॉटर इकोसिस्टीम काय आहे. स्टुडंट, फ्रेश वॉटर इकोसिस्टीम सगळ्यात पहिली जी ॲक्वॅटिक इकोसिस्टीममधली पहिली जी सिस्टीम आहे फ्रेश वॉटर इकोसिस्टीम, याचा विषय आपण माहिती घेऊया. तर काय काय इन्क्लूड होतं या फ्रेश वॉटरमध्ये? मग फ्रेश वॉटरमध्ये रिझर्वायर सगळ्यांना माहिती आहे, पॉन्ड आहे, तुमचं पाण्याचं जे तळं आहे, लेक्स आहे, सरोवर आहेत, सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहेत, रिव्हर्स, वेगवेगळ्या रिव्हर्स आहे. All these are included in a fresh water ecosystem. मग कुठले कुठले येतील तुम्हाला विचारलं तर काय लिहाल तुम्ही? Which water reservoirs are included in fresh water ecosystem? That is pond, lake and river are included in this fresh water ecosystem. This ecosystem is through water current and river. म्हणजे काय होतं, ट्रान्झिशन ऑफ एनर्जी होत असते. सो सगळ्यांना एनर्जीचा पिरॅमिड माहिती आहे की जे प्रोड्युसर आहे, सगळ्यात प्रायमरी प्रोड्युसर आहे की ज्या हिरव्या वनस्पती आहे त्या प्रोड्युसरला प्रायमरी कन्झ्युमर खातात. म्हणजे जी एनर्जी आहे प्रोड्युसरपासून मिळणारी जी एनर्जी आहे ती प्रायमरी कन्झ्युमरपर्यंत जाते. प्रायमरी कन्झ्युमरला तुमचे सेकंडरी कन्झ्युमर खातात, म्हणजे ती एनर्जी परत ट्रान्सफर झाली. सेकंडरी कन्झ्युमरला परत टर्शरी कन्झ्युमर खात असतात आणि टर्शरी कन्झ्युमर्स मग म्हातारे होतात, मरतात, त्यांची जी बॉडी आहे, डेड बॉडीज आहे, त्याला डिकम्पोजर्स डिकम्पोज करत असतात. त्याच्यातले जे मटेरियल्स आहे त्या मटेरियलचं कन्व्हर्जन करून परत ऑर्गॅनिक मटेरियलमध्ये कन्व्हर्जन करून ते जे मटेरियल आहे ते पुन्हा जमिनीला मिळतं, त्याच्यात परत वनस्पती जन्माला येतात. अशा पद्धतीने एनर्जी आहे प्रायमरी कन्झ्युमरपासून, प्रोड्युसरपासून ते लास्ट डिकम्पोजरपर्यंत, परत जमिनीपर्यंत ती एनर्जी काय होत असते, फ्लो होत असते. त्याच पद्धतीने तुमची जी फ्रेश वॉटर इकोसिस्टीम आहे या फ्रेश वॉटर इकोसिस्टीममध्ये ट्रान्झिशन ऑफ एनर्जी होत असते. This ecosystem through the what, मग ट्रान्झिशन ऑफ एनर्जी कशा थ्रू होत असेल? Through the current of water and through the rivers. तुमची जी नदी आहे त्या पाण्याचे जे प्रवाह आहे त्याच्यातूनच काय होत असते, ही ट्रान्झिशन ऑफ एनर्जी होत असते. Most important thing, the decomposers are of the bottom of the water reservoir. म्हणजे तुमचं तळं घ्या, तुमची नदी घ्या किंवा तुमचं पॉन्ड घ्या, त्याच्या अगदी बॉटमला कोण आहे? तुमचं डिकम्पोजर. म्हणजे वरती त्या नदीमध्ये, त्या पाण्यामध्ये कुठलेही ॲक्वॅटिक ॲनिमल्स आहे ते मेलेले आहेत, त्यांचं डिकम्पोजिशन कोण करणार? हे बॉटमशी असणारे जे डिकम्पोजर्स आहे. मग डिकम्पोजर्स कुठं असतात हे विचारलं तर तुम्हाला सांगते at the bottom of the any water reservoir. Decomposers convert the dead bodies of animals and plants into the abiotic factor. Abiotic फॅक्टरमध्ये त्याचं कन्व्हर्जन करत असतात. म्हणजे त्या पाण्यामध्ये वेगवेगळे मासे मरतात, वेगवेगळे ॲक्वॅटिक ॲनिमल्स मरत असतात, वनस्पती असतात ते मरत असतात. ते सगळे मेल्यानंतर काय होत असतात, त्या डेड बॉडीज खाली तळाशी जात असतात आणि त्याच्यावरती डिकम्पोजर्स काय करतात, रिॲक्शन करत असतात आणि त्याचं अबायोटिक फॅक्टरमध्ये कन्व्हर्जन करत असतात. म्हणजे ही फ्रेश वॉटर पण काय आहे, एक इकोसिस्टीम आहे. मग याच्यावरती आधारित पण तुम्हाला नेहमीप्रमाणे एक चार्ट दिलेला आहे आणि ह्या चार्टमध्ये तुम्हाला या फ्रेश वॉटर इकोसिस्टीमचे तुमचे प्रायमरी कन्झ्युमर्स कुठले किंवा तुमचे प्रोड्युसर कुठले, primary consumer, secondary consumer, tertiary consumer आणि डिकम्पोजर्स कुठले, त्या अनुषंगाने तुम्हाला लिहायचं आहे, जसं आपण अगोदरच्या इकोसिस्टमचं बघितलं त्या पद्धतीने. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा, तुमच्या काही शंका असेल तर ते पण विचारा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आता मी थांबते. Bye everyone.